काल सत्तावीस ऑगस्टला manojjarangepatil हे सकाळी दहा वाजता antarwalisaratiमधून मुंबईसाठी निघालेले होते आणि जागोजागी त्यांचा जंगी सत्कार सुद्धा करण्यात आलाय. पुणे जिल्ह्यामधील बनकरवाडीमध्ये स्वागतासाठी थांबलेल्या नागरिकांना दुसरा दिवस उजाडला तरी सुद्धा jarangepatil पोहोचू शकलेले नव्हते. संपूर्ण रात्र नागरिकांनी जागून काढली आणि jarange पाटलांच्या स्वागतासाठी प्रतीक्षामध्ये असलेल्या मराठा बांधवांशी संवाद साधला प्रतिनिधी सचिन झिरे यांनी.
आणि अशा पद्धतीने हे जे आपण सध्या पुणे जिल्ह्यातील बनकर फाटा डिंगोरी या गावामध्ये आहोत आणि माझ्या पाठीमागे तुम्ही अ, पाहू शकतात की अ, एक बॅनर आहे shivneriकडे जाणारा मार्ग आणि चलो मुंबई असं यामध्ये लिहिलं आहे. आणि या बाजूला तुम्ही पाहू शकतात की हे जे जे सी बी आहेत हे जे सी बी या ठिकाणी उभ लावण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी ही लोकं उभी आहेत आणि ही लोकं manojjarangepatil यांच्या स्वागतासाठी उभी आहेत आणि या जे सी बीमध्ये फुलं टाकून फुलांची उधळण ते करणार आहेत. मात्र त्यासाठी अ, ही सर्व मंडळी या ठिकाणी उभी आहेत. आणि काल म्हणजे आज खरं तर अठ्ठावीस तारीख आहे, काल सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता manojjarangepatil हे मनो antarwalisarati येथून मुंबईकडे जाण्यासाठी निघाले होते. मात्र ठिकठिकाणी जागोजागी त्यांचे स्वागत होत आहे आणि आज दुसरा दिवस उजाडलेला आहे, तरी देखील ते त्यांच्या नियोजित कालच्या ठिकाणी junnar येथे पोहोचणं तिथे पोहोचलेले नाही. आता हे या ठिकाणी उभे असलेले काही, अ, मराठा सेवक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. किती तास झाले तुम्हाला इथं उभं राहून?
बारा तास क्रॉस झालेत आणि तसं सकाळपासून आम्ही नियोजनला करायला तर उभं आहेच आहे का सकाळपासून.
चोवीस तास पूर्ण इथे जातात.
हो, चोवीस तास पूर्ण झाले.
काय काय नियोजन केलेलं आहे तुम्ही?
आम्ही इथे त्यांना चहाचं, अ, दुधाचं नियोजन केलेलं आहे, त्यांचं जेवणाचं नियोजन केलेलं आहे आम्ही.
काय तुझे पूर्ण रात्र जागून काढली
हो, पूर्ण आता जाऊन काढले आम्ही.
तुम्ही पण?
आम्ही बी पूर्ण रात्र जागून काढलेली.
काय त्रास?
नाही, काय नाही त्रास.
किती तास झाले इथं?
किती तास म्हणजे आम्ही का काल सकाळपासून सगळं नियोजन करतोय आणि आतापर्यंत, म्हणजे काल सकाळपासून आतापर्यंत आमचं नियोजनच चालू आहे बा. कुठं दुधाचं, कुठं चपात्या बनव, कुठं शेंगदाण्याची चटणी, असं तसं, पाण्याचे बॉक्स सगळ्यांना पुरवण्यासाठी, तर आर्थिक मदत करण्यासाठी सगळ्यांनी वैयक्तिक खिशातून मग गणपती मंडळांनी आमचे पैसे.
रात्रभर तुम्ही जागून काढली?
कालपासून आम्ही जागेचे, ते आत्तापर्यंत जागेचे.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन झिरे, pudhari news, Pune.